नमस्कार मित्रांनो, आपलं पुढचं गणित असं आहे. एका दुकानदाराने एकशे वीस रुपयाची एक वस्तू एकशे पन्नास रुपयांना विकली, त्याला होणारा शेकडा नफा किती? आता हे शेकडा नफा तोट्याचं गणित करण्यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला लक्षात ठेवावा लागेल. शेकडा नफा किंवा तोटा is equal to फरक, खरेदी आणि विक्रीतला फरक भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. आता ह्या खरेदी आणि विक्रीतला फरक किती आहे? त्यानं एक वस्तू एकशे वीस रुपयाला घेतली व एकशे पन्नास रुपयाला विकली, तर हा फरक जो निघतो तो तीस रुपयांचा निघतो. मग आपल्याला इथं घ्यावं लागेल तीस भागिले खरेदी किती आहे त्याची, एकशे वीस रुपयाची वस्तू म्हणजे एकशे वीस गुणुले शंभर. आता करा, तीन एक तीन, तीन चोक बारा, उरलं काय चार, चार गुणुले शंभर नाही चार भागिले शंभर. आता शंभर भागिले चार म्हणल्यास चार एक चार, चार पंचवीस शंभर, उत्तर येतं पंचवीस टक्के. त्याला नफा झाला. पर्याय क्रमांक तीन. धन्यवाद.